या नुसतं अनाथ महाराज संसार हा. पण असं एकदा गुतलं का माणूस पळता बी येत नाही. पाहुणे रावणे काय म्हणतील, लोक काय म्हणतील, परेस्त गुतोस्तोर चांगलं दिसतंय, गुतलं की महाराज लय परेशानी. जे जे गेले गुंतायला त्यांनाच माहिती कसा संसार आहे. संसार लय कठीण आहे महाराज. पळाले पळाले ते श्रम. समर्थ रामदास स्वामी सुद्धा हो लग्न मंडपात नुसतं सावधान म्हणले, देव बाप्पा म्हणले सावधान काऊन, इथून पुढे लय घोळ असतो म्हणले, पळाले महाराज, थांबले नाही. म्हणून तेव्हापासून सावधान म्हणण्याची पद्धत आहे. सावध आहेत का तुम्ही? नाही तर तुम्ही उद्या चालून म्हणसाल की मी नशेत होतो, म्हणून सावधान म्हणण्याची पद्धत आहे. हा. आणि महाराज तुकोबाराय सांगतात, घाबरियाच्या मोडा काड्या धाडा भ्याडा वळती या. आणि देव सुद्धा म्हणले जे घाबरतेत ना ते आपल्यात एक चालणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यांची अंतकरणाची वृत्ती ही वृत्तीरूपी स्त्री बुद्धी मती ज्याची कपटाने भरलेली आहे, ज्याला विटाळ झालेला आहे, काम क्रोध लोभ मत्सर ज्याला चिकटलेले, अशी वृत्तीची स्त्री माझ्या जवळ जमणार नाही.
तुका म्हणे देवापासी, देवापासी,
देवापासी, देवापासी,
देवापासी, देवापासी.
विटाळ.